आज काय बनवले ग बाई?
आई चक्क आठ दिवस नसणार आहेत, ब्लॉगमध्ये पण नसणार आता आठ दिवस. बघा सिम वगैरे दुसरंच घ्यावं लागणार आहे. Happy journey I. Hey guys, good morning. कसे आहात बरं सगळे? I hope सगळे खूप मजेमध्ये असणार आहेत. Welcome back to my channel. तर आज मस्त सकाळी सकाळी पहाटेच मी ब्लॉग सुरू केला आहे. पहाट नाही आहे तेवढी पण, पण आता वाजले सकाळचे आठ. तर बघू शकता मस्त असं बाहेर सूर्यकिरण आहेत आणि आज मी मस्त नाश्त्याला मिसळपाव बनवणार आहे. तर म्हटलं ठीक आहे, आज मिसळपावपासूनच ब्लॉग सुरू करूया. मला मी आता लवकर लवकर तयारीला सुरुवात करते, कारण की लेट झाला तर ह्यांना पण जाण्यासाठी उशीर होईल. तर मी लवकर लवकर तयारी करते आणि तुम्हाला पण शेअर करते की मी मिसळपाव कसा बनवणार.
A few moments later.
तर इथे मिसळपाव बनवण्यासाठी ना मी कालच मटकी भिजवली होती आणि मोड पण आलेले आहेत त्याला. तर मग इथे मी त्याला दोन ग्लास पाण्यामध्ये शिजायला टाकलेलं आहे आणि त्यात एक चमचा मीठ टाकलेलं आहे. तर मग आता हे पंधरा ते वीस मिनटं आहे ना मी शिजवून घेणार मटकीला छान मऊ होईपर्यंत. आणि मसाला तयार करण्यासाठी ना मी त्या दोन कांदे आणि खोबरं भाजून घेते आहे. तर गॅसवर असं का भाजते आहे, कारण की स्मोकी फ्लेवर छान येतो मिसळला, त्यामुळं मी असं भाजून घेते. तर खोबरं तर लवकर भाजून जातं, पण कांद्याला थोडा जास्त वेळ लागतो. तर मग असं पल अलटून पलटून आहे ना छान असा कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि मस्त इथे मी सगळा मसाला भाजून घेतल्यानंतर असं कट करून घेतलेलं. तर खोबरं, कांदा आणि अद्रक लसूण ह्यांची पेस्ट तयार करायची. वाटण तयार झालं आहे, आता मी फोडणी द्यायला सुरुवात करते. आणि इथं उसळ पण रेडी झाली, तर उसळ दाखवते मी. तर हे बघा उसळ पण छान शिजली आहे. गॅसवर कढी ठेवली आहे. इथं कांदा, टोमॅटो, कढीपत्ता फोडणीमध्ये टाकण्यासाठी. आता मी सगळ्या फोडणी द्यायला सुरुवात करते. तर इथे याच्यामध्ये मी टाकते तीन चमचा तेल, कारण की मिसळला तेल थोडं जास्तच लागतं, त्यामुळे मी ते तीन पळी तेल टाकलं आहे. तेल गरम झालं आहे, आता याच्यात टाकते मी कांदा. अगदी बारीक चॉप केलेला आहे आणि छोटासाच कांदा टाकला आहे मी ह्यात बारीक कट करून. कढीपत्ता, टोमॅटो, आणि तीन चमचे तिखट टाकायचं आहे. मिसळ किती केलं तर झणझणीतच मिसळ छान लागते, त्यामुळे मी इथे तीन चमचे तिखट टाकले.
आणि मिसळ मसाला एक चमचा मीठ मी पहिलेच टाकलं होतं, तिथं मी थोडंसंच मीठ टाकते कारण की उसळ शिजवताना मी मीठ ऑलरेडी टाकलेलं. जे वाटण तयार केले ना ते ऑलरेडी खूप छान भाजलेलं होतं, त्यामुळे मी ह्याच्यात सगळ्यात शेवटी वाटण टाकते. मसाल्यात आता थोडंसं पाणी ॲड करायचं मसाला शिजवण्यासाठी आणि छान असं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे पाच मिनिट तरी. आणि नंतर पाणी आणि मटकी जे आहे आपण शिजवलेलं ते सगळं ॲड करायचं आहे. आणि आपल्याला ज्या प्रमाणात जशी कन्सिस्टन्सी पाहिजे असली ना त्या प्रमाणात पाणी टाकायचं. इथे बघू शकता मी ह्याच्यात आणखी पाणी ॲड करणार आहे. तर मी इथे अजून पाणी ॲड केलं आणि इथे आता मी दहा मिनटं दहा ते पंधरा मिनटं तरी मिसळ शिजवून घेणार आहे. तसं तर मटकी शिजलेलीच आहे पण अजून मिसळ छान लागते आणखी शिजवायची. आणि इथे मी पाणी भरपूर ॲड केलं कारण की कट जास्त पाहिजे असतो मिसळ खाताना. आणि इथे मी प्लेटिंग करण्यासाठी ना कांदा टोमॅटो कट करते, प्लेटिंगची तयारी करते. फायनली आता मिसळ रेडी आहे. तर आता ह्याच्या शेवटी ना कोथिंबीर अशी बारीक कट करून टाकायची. मस्त सकाळी सकाळी असा घरी छान असा नाश्ता करायला किती छान वाटतं बरं. तर मस्त हेल्दी पण असतं, बाहेरच्यापेक्षा तर खूप हेल्दी असतं घरचं जेवण कधीही. तुमची पण खाण्याची इच्छा झाली असेल ना तर बनवा तर मग मिसळ पाव. हे बघा मस्त मिसळ रेडी आहे. आता प्लेटिंग करते आणि आईला देते आता नाश्ता करायला. ह्यांनी पण येत आहे खाली, तर दोघं सोबतच करते. तर पहिले आता आईला देते आणि तुम्हाला सांगतील आई की कशी झाली मी असं. मिसळ पावची प्लेट करताना सगळ्यात आधी ना वाटीमध्ये मटकी टाकायची असते, ते मी तर मटकी टाकली दोन चमचा. त्यानंतर फरसाणा टाकायचा आणि जे आपण कांदा टोमॅटो कट केलेले आहेत ते टाकायची. कोथिंबीर टाकायची असली तर ती पण टाकायची. तर मी इथं फक्त कांदा आणि टोमॅटो टाकले आणि नंतर कट टाकायचा म्हणजेच मिसळचा रस्सा. तर मी इथे तीन चमचा रस टाकलेला आहे, मिसळचा रस्सा टाकला आहे.
आज काय बनवले ग बाई?
आज बनवली आहे मिसळ, मिसळ पाव बनवलाय.
हो.
ठेवा इथं खाली.
सांगा बरं आई, कसं झालंय? छान झालंय का?
हो, छान झाले.
आणि मीठ आहे का बरोबर?
हो, हाय.
ठीक आहे, चालेल.
हं.
तसं काहीच आम्ही ना पाव गरम करत असतो, पण मोस्टली बाहेर जेव्हा जातो ना आपण तेव्हा पाव गरम करून देत नाहीत, फक्त पावभाजीसाठीच करतात. मिसळसाठी पाव नॉर्मलच देते. तरी पण आम्ही आता पाव गरम करणार आहे परत एकदा.
हं.
करू ना?
हो.
The next day.
तर हे बघा आई किती मस्त रेडी झाले आहे कुठेतरी जाण्यासाठी. तर गेस करा बरं कुठं चालले आई. तर आई चक्क आठ दिवस नसणार आहेत, ब्लॉगमध्ये पण नसणार आता आठ दिवस. बघा आता ब्लॉगमध्ये आम्ही दोघे आम्ही दोघं पण नाही, मीच असणार आहे फक्त आठ दिवसांसाठी.
हं.
तर आई आता चालली आहे वैष्णोदेवीला. तर आई मस्त आता फिरून येणार आहे, आम्हाला घेऊन नाही चालली आहे आई. तुम्ही एकट्याच चाललो?
तुम्हाला चलाच म्हणले होते की भैयाला आता सुट्टीच नाही तर काय करायचं, भैयासाठी तू पण येणार झाली.
हां, ह्यांनी एकटेच कसे राहणार म्हणून मी पण जात नाहीये.
मग हां, हं, तुला चलच म्हणलं होतं ना आम्ही.
आम्ही भैया, दीदी आणि आई तिघं चाललेत.
हं.
तर आम्ही पण जाणार होतो, पण यांच्या सुट्ट्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे आमचं काही जमलं नाही जाण्यासाठी. तर आई आता निघण्याचे, ट्रेन आहे आता दहा वाजता, तर मग आई आता निघतील.
हो.
तर आठ दिवस तर मग आता तिकडं पण सिम वगैरे दुसरंच घ्यावं लागणार आहे.
हं, चालत नाही इकडचं, तिकडंच घ्यावं लागणार.
तर मग बोलण्याचं पण काय होतं काय माहिती. पण happy journey I.
Thank you.
तर छान असा प्रवास होऊ दे. काही गर्दी गर्दी तर नसणार आहे सध्या, महाकुंभ असल्यामुळे ना जास्त.
हां. हं, गर्दी नसेल.
तर मग तिकडं प्रयागराजला कुंभ कुंभमेळ्याला जास्त गर्दी आहे, तर मग इथं जास्त तर गर्दी नसणार आहे मला तर असं वाटतं.
हं.
पण छान होईल सगळा प्रवास आहे ना आई?
हो.
तर छान प्रवास होऊ दे आणि सुखरूप घरी येऊ दे. <laughs>
चालते चालते, तुम्ही बी सांभाळून राहा व्यवस्थित.
हां, आई आणि यांनी आता थोडाच वेळ झालं निघाले घरातनं, तर नाश्ता करून गेले दोघं पण. आणि ह्यांनी गेले आईला सोडण्यासाठी रेल्वे स्टेशनला. आणि अमित भाई आणि दीदी त्यांच्या इकडनंच जातील, कारण की त्यांच्या घरापासून जवळ आहे. साडे दहा का पावणे अकराचं काहीतरी टायमिंग आहे, तर त्यामुळं त्यांनी गेले आहे आता. आणि आम्हा दोघाला पण जायचं होतं, पण यांच्या सुट्ट्यांचा प्रॉब्लेम होता. आठ ते दहा दिवस लागणार आहे, तर मग तेवढे दिवस नाही जमणार म्हटले यांनी. मला तर जा म्हटले, पण मला नको वाटलं, कारण की आठ ते दहा दिवस कसं मॅनेज करणार ना त्यांनी. इथं कोणच म्हणजे आई तर असले किंवा मी तर असले पाहिजे, त्यामुळे मी नको म्हटले. आणि कालची रेसिपी शूट केली, त्याच्यानंतर मी ब्लॉग कंटिन्यू नाही करू शकले. तर जर तुम्हाला ती रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.